आहे गणपतीचा सातवा दिवस आणि मी आलेलो आहे पुण्याला गणपती पाहण्यासाठी. कैलास मंदिर वेरूळ इथं उभारलं आहे. साईमित्र मंदिर पुणे कोथरूड येथे पहिला गणपती आहे. मागच्या वर्षी इथे राम मंदिर होतं, यावर्षी कैलास मंदिर उभारलं आहे. लेणी छान छान उभारलेली आहे त्यांनी. तुम्हाला आतमध्ये जाऊन सर्व दर्शन करून दाखवतो, चला पाहूया जाऊन. श्री साईमित्र मंडळ ट्रस्ट वेरूळ कैलास लेणी मंदिर बनवलेलं आहे. त्यांची सजावट आहे जबरदस्त फाशीचं. शिवशंकर. ही छोटी छोटी लेणी कोरलेली आर्टची डिझाईन वरती लेणी कोरलेली आहेत सर्व भिंतीवरती. गणपती बसवलेला आहे मंदिराच्या आतमध्ये. महाभारत शिल्प, कृष्णलीला शिल्प याच्यावरती पूर्ण कोरलेली आहेत. आम्ही आले श्रीकृष्ण मंडळ ट्रस्ट पुणे इथे. अंजरबन अभयारण्य श्रीकृष्ण मंडळ ट्रस्ट. बाहेर बघा याक ठेवलेला आहे इथे, याक ठेवलेला आणि इथून पाणी सोडलेलं आहे वरून. अभयारण्य आहे, सिंह आहे इथं, मगर पण आहे, खवल्या मांजर आहे बघा, मगर, <laughs> ॲनाकोंडा पण आहे इथे बघा. पिंजऱ्यात लव बर्ड्स ठेवलेले आहेत. इथे छोटा गणपती आहे, इथे मोठी मूर्ती आहे गणपतीची. इथं मोर आहे बघ, गणपती बाप्पा मोरया. इथे मोर बसलाय वरती, कोल्हा आहे कोल्हा.
हा ना, तिथं थांब. हा जंगल पण थांब. इकडे बघ.
तर मी आहे पुण्यात खंडूजी बाबा चौक, इथे एक गणपती पाहिला आहे आणि आता पुढे चाललो आहे आम्ही दगडूशेठ हलवाई गणपतीकडे. मी आलो आहे नाना तरुण मंडळ ट्रस्ट. हा जो गणपती आहे श्रीमंत दगडूशेठ हलवाई मंदिराच्या समोरच्या बाजूला आहे. हे बघा डेकोरेशन झुंबर. आता आम्ही आलो गणपती पाहण्यासाठी. दोन गणपतीचं दर्शन झाले, आता मेन गणपतीकडे चाललेलो आहे दगडूशेठकडे दर्शन घेण्यासाठी. आता आम्ही आलेलो आहे मेन मंदिराच्या जवळ, जिथे श्रीमंतांची मूर्ती असते वर्षभर. ते आपल्या समोर दिसतंय मंदिर आहे आणि या मंदिरातून काढून मूर्ती इकडे समोर दिसते. त्या मंदिरात ही मूर्तीची जागा आहे तिथे आतमध्ये हे मंदिर आहे.
हे मंदिर आहे गणपती.
तर मेन मंदिरातून आता आलेलो आहे इकडे आम्ही समोर. आता हे जे मंदिर केलेलं आहे हे श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट पुणे, श्री पद्मनाभ स्वामी मंदिर केरळ, केरळचं मंदिर बनवलेलं आहे, बघू शकता. त्या मंदिरामध्ये एंट्री केलेली आहे. साईडने तुम्ही घोडे पाहू शकता. इकडे अभिषेकची तयारी चालू आहे. ते अभिषेकसाठी बघा असं बसतात. मंदिराची सजावट बघा. त्या साईडला आता दर्शन करून मी आलेलो आहे बाहेर, आता चाललो आहे पुढच्या गणपतीकडे. वेगवेगळ्या प्रकारचे फुलं, हार, बेलफूल, पान, कमळ, हार. आता आम्ही आलोय हुतात्मा बाबू गेनू मंडळ ट्रस्ट पुणे. हे बघा यांचा देखावा. मारलेले आहे. बघू शकता सजावट कशा प्रकारचे.
रिद्धी सिद्धी वृद्धी होती.
हाँ तेरे ही आने से और सुंदर ये।
एकदम छान आणि प्रसन्न वाटणारी मूर्ती इथे. 12 ज्योतिर्लिंग दर्शन श्री जिलब्या मारुती मंडळ ट्रस्ट, घृष्णेश्वर, केदारनाथ, त्र्यंबकेश्वर, काशी विश्वनाथ, नागेश्वर, रामेश्वरम, भीमाशंकर,
चला झालं असेल, चला पुढे चला.
नाथ, ओंकारेश्वर, महाकालेश्वर, मल्लिकार्जुन, सोमनाथ. अशा प्रकारे आपलं 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन झालेलं आहे इथे जिलब्या मारुती मित्र मंडळाच्या गणपतीमध्ये. आता मी तुम्हाला शनी
पुढं सरकत राहावे, सर्वांना विनंती आहे.
अंडरग्राऊंड केलेलं आहे.
चला पुढे फोटोवाले, चला पुढे. सर्व गणेश भक्तांना विनंती आहे, कृपया पुढे सरकत राहावे. सर्व गणेश भक्तांना विनंती आहे, कृपया पुढे सरकत राहावे. सर्वांनी पुढे सरकत राहावे, देखावा बंद करण्यात येणार आहे.
असं वाटतंय की पाण्याखाली असं वाटतंय.
यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी हो, यमुनेच्या तीरी काल.
पाहिला हरी कान्हा वाजवितो बासरी, कान्हा वाजवी बासरी.
शनिपार मंडळ ट्रस्ट. विश्रामबाग कालिका माता मंदिर आहे. गणपती बाप्पा इथे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हा तांबडी जोगेश्वरी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ हा मानाचा दुसरा गणपती आहे पुण्यामधील. हे बघा. इथे लाईन आहे दर्शनासाठी. आता आम्ही आलेलो आहे बाल विकास मंडळ पुण्यामध्ये, तांबडी जोगेश्वरीच्या पुढच्या बाजूलाच आहे हा गणपती. हे बघा, हा श्री गणेश आझाद आझाद हिंद मंडळ लोटसवर ठेवलेला आहे हा गणपती. आता आम्ही पोचलोय श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्ट पुणे.
Old MacDonald had a farm, E-I-E-I-O. And on his farm he had a cow, E-I-E-I-O. With a here and a there, here a there a everywhere.
Sainath Mandal trust, Saibaba Mandal trust.
कुठे गेली?
इथे साईबाबा
इकडे.
आहे. लाल महल साहित्यगानाची बोटे साठलेली इथे. आम्ही आलेलो आहे मानाचा पहिला कसबा गणपती सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ पुणे. मानाचा पहिला बल्लालेश्वर मंदिर पाली. आता आम्ही पोहोचलो आहे लोणावळ्यात आणि जोरदार पाऊस चालू आहे. सकाळचे वाजले आहेत 8.
And I don't really know what comes next. I'm just doing my best, even though I'm so stressed out. Everything just feels like a test that I fail, so depressed when I can't seem to get out. But something deep inside won't let me quit.